नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रातच नव्हे तर देशाविदेशातील असंख्य तर भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेले शेगावचे श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन माघ वद्य सप्तमीला सर्वत्र अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. यंदा 20 फेब्रुवारी 2025 रोजी गजानन महाराज प्रगट दिन आहे. गुरुवारी गजानन महाराज प्रगट दिन येणे शुभ मानले जाते. या दिवशी केलेले श्री गुरूंचे नामस्मरण, आराधना, उपासना, मंत्राचा जप, विशेष पूजन लाभदायक आहे, पुण्य फलदायी मानले जाते. गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात. तसेच अनेक भाविकांना गजानन महाराजांच्या गजानन विजय ग्रंथाचे पारायणही करायला आवडतं. तर हे संत श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हे संत गजानन महाराजांचे ओवीबद्ध चरित्र अतिशय प्रसिद्ध आहे आणि लोकप्रिय आहे. भक्तगण या ग्रंथाचे नित्यनेमाने पारायण वाचन करतात. या ग्रंथातील ओव्यांमध्ये गजानन महाराजांची माहिती, आध्यात्मिक तत्त्वज्ञान, जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहेत. काही ओव्या खूप विचार करायला भाग पाडतात आणि जीवनाचे रहस्य जाणून अलगद उलगत टाकतात. श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे, किती प्रकारे पारायण करता येते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणकोणत्या पद्धती आहेत त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजाननाच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ या वाचनात आहे. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्ट फळ मिळते आहे. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन आणि एकदा तरी पारायण करा की श्री गजानन विजय ग्रंथाचे असे म्हटले जाते. श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य वेगळेच आहे. जीवनातील विविध समस्या, अडचणींवर श्री गजानन विजय ग्रंथ हा रामबाण उपाय मानला जातो. श्री गजानन विजय ग्रंथाचे विविध प्रकारे पारायण केले जाते. एक दिवसीय पारायण. एक दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण 21 अध्यायाचे पारायण करावे लागते. हे पारायण अत्यंत उत्तम पद्धतीचे आहे. वाचन गतीनुसार पारायणासाठी 4 ते 5 तास लागतात. गुरुपुष्यामृत योगावर केलेल्या या एक आसनी पारायणाचे विशेष महत्त्व आहे. संतकवी दासगणू महाराजांनी असे सांगितले आहे. एक दिवसीय पारायण. एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार 21 अध्यायाचे पारायण करता येऊ शकते.
आजच्या धकाधकीच्या काळात एक आसनी पारायण करणे शक्य होत नाही, म्हणून एक दोन ब्रेक घेऊन बरीच भक्तमंडळी पारायण करतात. हे एक दिवसीय पारायण आहे. जागतिक पारायण दिनाला वरील दोनपैकी एका पद्धतीचा वापर करणे अपेक्षित आहे. वेळेचे बंधन व व्यस्त जीवनप्रणाली ह्या गोष्टी लक्षात घेऊन आणखी काही पारायण पद्धती आपण पाहू शकतो. 3 दिवसीय पारायण. 3 दिवस दररोज 7 अध्याय वाचून हे पारायण केले जाते. दशमी, एकादशी व द्वादशीच्या निमित्ताने केलेल्या 3 दिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व संतकवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे. मंदिरामध्ये अथवा घरी असे पारायण आपण करू शकतो. सप्ताह पारायण. 7 दिवस दररोज 3 अध्याय वाचून हे पारायण केले जाते. महाराजांच्या प्रगट दिन सप्ताहात, संजीवन समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे मंदिरामध्ये व घरी सप्ताहाने आयोजन करून असे पारायण आपण करू शकतो. चक्रपारायण किंवा 21 दिवसीय पारायण. खूप जास्त भक्तांनी मिळून आणि ठरवून दररोज एक अध्याय वाचन करून 21 दिवसात हे पारायण करावे. साधारण प्रकट दिवस व संजीवन समाधी दिनाच्या निमित्ताने भक्त एकत्र येऊन ही सेवा करतात. यात भाग घेणाऱ्या भक्तांची संख्या कितीही असू शकते. येथे प्रत्येकाने दररोज अध्याय वाचणे व नियमांचे पालन करणे अनिवार्य आहे. सामूहिक पारायण. एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी, एकाच ठिकाणी, एकाच वेळी पारायणाची सुरुवात करून आपापल्या गतीने ग्रंथ वाचन करून पारायण करणे. येथे प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ वाचन करणे अपेक्षित आहे. प्रत्येकाच्या वाचन गतीनुसार वेगवेगळ्या वेळी पारायणाची सांगता. संकीर्तन पारायण. एका भक्ताला व्यासपीठावर बसवून त्याने ग्रंथाचे वाचन करणे व इतरांनी ते श्रवण करणे असे या संकीर्तन पारायणाचे स्वरूप आहे. ही एक श्रवण भक्ती आहे. गजानन महाराजांचे बरेच भक्त असे आहेत की त्यांनी संपूर्ण श्री गजानन विजय ग्रंथ कंठस्थ केला आहे. ही सोपी गोष्ट नाही. व्यासपीठावर बसून जेव्हा ते मुखोद्गत पारायण करतात त्यावेळी बरेचदा ते काही प्रसंगांचे निरूपण करतात, काही अनुभव सांगतात. हे पारायण ऐकणे म्हणजे एक आगळी वेगळी पर्वणीच आहे. असे पारायण म्हणजे संकीर्तन पारायण. गुरुवारचे पारायण. गुरुवार हा महाराजांचा शुभ दिन व 21 हा महाराजांचा शुभ अंक. 21 भक्तांचा गट तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक अध्याय वाचण्याचा व सगळे मिळून 21 अध्याय वाचून पारायण पूर्ण करण्याचे. यामध्ये एक गुरुवारी एक पारायण व 21 गुरुवार मिळून प्रत्येक भक्ताचे एक पारायण पूर्ण होते. असा द्विगुणित लाभ मिळतो. एका गटात 21 भक्तच भाग घेऊ शकतात. हे गटाने करायचे पारायण असल्यामुळे ठरवून दिलेले नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे. जे भक्त किंवा ग्रुप नियमांचे पालन करीत नाही ते पारायण पूर्ण होत नाही. श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते.